नमस्कार सर आज अतिक्रमण चालू आहे तर अतिक्रमणधारकांचे असे विषय की त्यांना नोटीस दिले नाही संदर्भात आपलं काय म्हणणं आहे वेळोवेळी आपण इथून मागं त्यांना नोटीस दिलेली आहे नोटीस दिलेली नाही हे याच्यामध्ये चा नाही वेळोवेळी आपण त्यांना नोटीसच दिलेली आहे पण त्यांनी गांभीर्याने त्याच्यावरती कारवाई केली नाही बुधवारी बाजार वगैरे असतो त्या ठिकाणी अपघाताची शक्यता असते ती पार्श्वभूमी लक्षात द्यायला घेत घेता अतिक्रमण काढणं अत्यंत गरजेचं झालं होतं त्यानुषंगाने ही कारवाई आज करण्यात आलेली आहे अतिक्रमणदार पर्याय जागेची व्यवस्था कुठं केली आहे पर्याय जागेची व्यवस्था तलाठीऱ्याला पोलीस स्टेशन त्या पटांगणामध्ये करण्यात आलेली आहे आम्ही आता तिथं जाणार आहे दे जे घेऊन तिथे त्यांना साफसफाई करून जागा वाटून व्यवस्थित करतो करणार यापुढे अतिक्रमण होणार नाही याबाबत आपण काय लक्षात माझं नागरिकांना आवाहन आहे की अतिक्रमण झाल्यास लगेच ऑफिसला कळवा म्हणजे लगेच काढता येते पुन्हा तो अतिक्रमण झाला जुना झाला तरी अजून त्याचं बघून अजून बोलताना पण अतिक्रमण त्वरित कार्यालयाला सूचना करूच काढण्यात ये अतिक्रमण काढले तिकटरेवर अतिक्रमण होत गटरीची स्वच्छता केली जाईल का गटर बुजवली हो जाईल गटरीची स्वच्छता केली जाईल आणि जो रस्ता आहे नगरपालिकेचा बाजूला तो पण शक्यतो लो लोकांना वापरायला पेमेंट ब्लॉक वगैरे असं करून व्यवस्थित केलं दुकानदारांना पण भविष्यात त्याचा फायदा होईल आणि आता ग्रँडसमोर मोबाईल लागले भाजीमोडे वगैरे त्या पर्याय रस्ता त्यांना काय दिले का जागा त्यांना पाच मिनिटायचं नोटिस देतो आम्ही त्यांना आज नोटिस देतो पर्यायी जागेच सभेमध्ये चर्चा करण्याची जनरल बॉडी मध्ये